हॅलो नमस्कार, मी पल्लवी, आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. फ्रेंड्स, आज गुरुवार आहे आणि गुरुवारनिमित्त मी तुम्हाला उंबरठ्यापुढे काढण्यासाठी छान असा रांगोळीचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. जसं मी तुम्हाला बोलली होती की मी लवकरच उंबरठ्यापुढे काढण्यासाठी छान अशा डिझाईन मी तुम्हाला दाखवेल, तर आज म्हटलं चला गुरुवार आहे, आज थोडासा व्हिडिओ तुम्हाला लेट येत आहे त्याबद्दल मनापासून सॉरी, अपलोडिंगला थोडासा वेळ लागला. पण बघा, जसं आता सणवार सुरू झालेले आहे आणि श्रावण मास लागलेला आहे आणि श्रावणात आपण छान असं उंबरठ्याचं हळदीचं हळदी लेपन करतो, त्याचबरोबर आता सणवारसुद्धा सुरू झालेली आहे. गौरी गणपती आहे, त्याचबरोबर आता दसरा येईल, हरितालिका आहे आणि अशा सणांना आपण छान असं लेपन करतो. त्याचबरोबर गुरुवार आहे, मंगळवार आहे, पौर्णिमेलासुद्धा आपण बरेच जण शुक्रवारीसुद्धा देवीची पूजा करतात, तर त्यावेळेलासुद्धा आपण उंबरठ्याचं छान असं लेपन करतो. आणि मग कुठली डिझाईन काढा मोठा प्रश्न असतो. आपल्याकडे तर भरपूर सारे टूल्स अवेलेबल असतात, आपण छाप्याचा यूज करून सुद्धा रांगोळी काढू शकतो. पण काय होतं, जेव्हा आपण हाताने डिझाईन काढतो आणि त्यातून मिळणारा जो आनंद असतो तो काही वेगळा असतो. आणि सकाळची गडबड असते, धावपळ असते, खूप सारा वेळ आपण त्याच्यासाठी देऊ देऊ शकत नाही रांगोळीला प्रॉपर. तर त्यामुळे मी आज ठरवलं की म्हटलं चला फक्त पांढऱ्या रांगोळीने मी आपण हा व्हिडिओ दाखवूया आणि तुम्ही याच्यावर हळदी कुंकू नक्की टाका. हळदी कुंकू जमत नसेल नसेल हे होत तर तुम्हाला हलकासा कलर जर याच्यामध्ये भरायचा असेल तर तुम्ही लाल आणि पिवळा कलर देखील टाकला ना तरी पण ही डिझाईन खूप छान आणि सुंदर दिसतील. तर बघा, अशा छान छान व्हिडिओज मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. याआधी मी सात दिवसाचा सात रांगोळ्यांचा जो आठवड्याभराचं तुमचं टेन्शन कमी करण्यासाठी मी छान अशा रांगोळ्या दाखवलेल्या आहे, छान छान अशा छोट्या छोट्या डिझाईन दाखवल्या आहे सप्ताहामध्ये आपल्याला काढण्यासाठी. त्या नक्की एकदा बघा, जर बघितला नसेल व्हिडिओ तो तर खूप छान असा रिस्पॉन्स त्या व्हिडिओला आपण सर्वांनी दिला, त्याबद्दल आपल्या सर्वांच्या मनापासून धन्यवाद. आणि हा सुद्धा व्हिडिओ मला असं वाटतं तुम्हाला आवडेल सगळ्यांना. या डिझाईन आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला अजून कुठल्या प्रकारचे व्हिडिओज आपल्या चॅनलवर बघायला आवड आवडतील, कुठल्या डिझाईन्स तुम्हाला बघायला आवडतील ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. आता ह्या डिझाईन्स आपण फ्री हँड याला म्हणता येईल आणि ही संस्कार भारती पद्धतीने म्हणजे अर्थातच मी पाच बोटांनी तुम्हाला या डिझाईन्स दाखवत आहे. जर तुम्हाला शक्य नसेल, पाच बोटांनी डिझाईन जमत नसेल तर तुम्ही चिमटीने काढा, काहीही हरकत नाही. खूप छान अशा दिसतात, कोरीव दिसतात आणि काढल्यानंतर खूप छान वाटतं. तर बघा, छान अशा डिझाईन मी तीन प्रकारच्या डिझाईन्स तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या आहे आणि तीनही डिझाईन आपल्या खूप छान सुंदर अशा झालेल्या आहे. कशा वाटल्या नक्कीच कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.